अस्मिता खेलो इंडिया वुमन्स वुशू लीग स्पर्धेत श्री दिगंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीला चार सुवर्ण, एक कांस्य पदक. कल्याण भिवंडी येथील स्कॉलर्स पब्लिक हायस्कूल इथं दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या अस्मिता खेलो इंडिया वुमन्स वुशू लीग स्पर्धेत श्री दिगंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीच्या खेळाडूंनी चार सुवर्ण पदक व एक कांस्य पदक मिळवलं. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंची राष्ट्रीय वुशू लीग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सुवर्णपदक विजेते खेळाडू पुढील प्रमाणे: सब ज्युनियर वयोगटामध्ये श्रुती कपिल निकम हिनं पंचेचाळीस किलो वजनी गटात सुवर्णपदक मिळवलं. युथ वयोगटामध्ये तेजस्विनी विजय पाटील हिनं बावन्न किलो वजनी गटात सुवर्णपदक तर सिनियर गटात गीतांजली चव्हाण, सोनाली जाधव यांनी सुवर्णपदक मिळवलंय. ज्युनियर वयोगटामध्ये राणी विनोद चौतमल हिने साठ किलो वजनी गटात कांस्य पदक मिळवलंय. श्रुती तांबे, अर्पिता म्हेत्रे, ममता चोतमल यांनी आपला सहभाग नोंदवून अतिशय उत्कृष्ट खेळ केला. या सर्व यशस्वी खेळाडूंना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य माननीय श्री चिदंबरदास गुरु गोविंद महाराज, राष्ट्रीय उशू प्रशिक्षक अप्पासो तांबे, सांगली जिल्हा उशू संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री सम्राट बाबा महाडिक, सचिव माननीय श्री सुरेश चौधरी सर यांच्या मोलाचं मार्गदर्शन लाभलं. सर्व शिक्षक, पालक यांनी खेळाडूंचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. विशेष प्रतिनिधी, मिरज, सांगली.
Jeevika Raut red, Jeevika Raut red, Tanushree Bodle blue. यानंतर
Ajit sir.